नाशिक टांग्याची गाडी आलेली. गाडी टांगा उतरवायचं काम चाललंय. नाशिक रिंगी आता सगळीकडे धुमाकूळ घालते. कुठला बैल आलेला आहे आपण बघूया.
सोमनाथ पहलवान आहे.
सॉरी, कुठला आहे बैल?
जालन्यात आली ती मुलाखत घ्या.
बैल कुठला आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो.
बैलाचं नाव लक्ष.
मला घ्या की.
<laughs> जरा जरा बोला, कुठून आलेत काय?
हे संभाजीनगर वरून आले ती बैल.
हा, लक्ष आहे.
बैलाचं नाव लक्ष आहे.
आणि अजून दुसरा दुसरा तो त्यांचाच आहे का?
हो, त्यांचा.
तीच गाडी पळणार आहे.
हो.
बघा, पहिल्यांदा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आज 400 300 400 किलोमीटर वरनं बैल आलेली आहे ती आणि पहिली गाडी मैदानात आलेली. एवढ्या लांबूनची येते ती आणि आपल्या जवळची बैल मैदानाला लेट करते, त्यामुळे ऊन होतंय.
कोण?
फाटी दाखवायला आलेले.
ए तिकडे तिकडे बघा जागा एखादी. फाटे बिटे दाखवता तुम्ही.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण शिरंबे मैदानात आलेलो आहे आणि प्रत्येकाला आस लागली बकासूर आणि मथुरची. आज गाडा व्यावसायिक असेल, कसं जरा ऊसाचं क्षेत्र आहे किंवा बागायत क्षेत्र असल्यामुळं गाड्या लावायला वगैरे व्यावसायिक मंडळी सकाळी लवकर आलेली आहेत. गाड्या लावायला थोडा अडचणीचा विषय आहे, परंतु बैल अजून कुठलाही बैल आलेला नाही. थोड्या वेळात येतील, कारण आपणच लवकर आलोय. कुठलाही बैल आला नाही, थोड्या वेळात बैल येतील. प्रत्येकाला ओढ लागली आज बघण्याची गाडी मथुर आणि बकासूर. ही गाडी पळणार आहे आजच्या मैदानात. त्याचबरोबर काय व्यावसायिक मंडळींना सुद्धा आपण थोडस विचारणार आहोत की बैलगाडी क्षेत्राविषयी किंवा आता व्यवसाय कुठली बैल आल्यानंतर व्यवसाय वाढतो किंवा काय, असं थोडस विचारणार आहे. नंतर आपण कोणकोणती बैल आलेत हा पण व्हिडिओ दाखवूया. मित्रांनो बघा, प्रत्येक मैदानात तुम्हाला रमेश गोळेवाले लिंबू सरबत असेल, गोळा असेल, ऋतूनुसार व्यवसाय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आता उन्हाळा आहे, प्रत्येकाला तहान लागते. दादा नमस्ते.
नमस्ते.
किती दिवसापासून करताय बैलगाडी शर्यतच्या मैदानात हे व्यवसाय?
मैदान चालू झाल्यापासून.
आणि आता काय आज बघा बकासूर येणार, मथुर येणार, धंद्यावर परिणाम होतो का? म्हणजे चांगली मोठी बैल आल्यानंतर धंदा वाढतो, म्हणजे जशी बैल येतील त्या पद्धतीने धंदा वाढतोय.
वाढतो धंदा. धंदा वाढतो.
आज धंदा चांगला होणार, म्हणजे मोठी बैल आली की लोक बघायला येतात, पब्लिक बघायला येतात.
होणार चांगला आज. बघायला येतात आणि लोक आवर्जून खायला येतात आपल्यापाशी.
हा हा. किती वाजता निघाला होता घरून काय?
सकाळी 6 वाजता.
सकाळी 6 वाजता. बघा, लक्ष्मी नारायण जोडा कायम असतोय मैदानात. प्रत्येक जाईल त्या वडापाव असो किंवा भजी असो, या माध्यमातून लोकांना तृप्त. मैदान म्हटलं तर बघा कुठं रानावनात जंगलात असते ती, परंतु काय आज मोठी बैल येणार आहेत. काय तुम्हाला धंद्यावरती परिणाम, धंदा वाढतो कमी होतो, कुठल्या मैदानात होतो, काय सांगतात?
जिथं बकासूर बैल आहे तिथं माझा धंदा हमेशा वाढताच असतो.
वाढताच असतो, म्हणजे बकासूरमुळे धंदा वाढतोय 100%.
हा, वाढतो. हा, ज्या क्षणाला बकासूर मैदानात दाखल होतो का नाही, त्यावेळेस पब्लिक बी भरपूर असतं, सगळं असतं.
हा. हा. हा.
ज्या मैदानात बकासुर नाही त्या मैदानात पब्लिक कमी असतं.
किती दिवसापासून व्यवसाय करताय बैलगाडी शर्यत?
जसे हे शर्यत चालू झाले आता तेव्हापासून.
हा. आणि ताईंची कायम साथ असते.
हा.
दोघं कसं एकानं गाडी चालत नाही.
हम्म.
दोघांचाही धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी येऊन तुम्ही वडापाव वगैरे खाऊ शकताय. त्याप्रमाणे इकडं तेजस सोडा शॉप वगैरे आहे. प्रत्येकाची लगबग चालू आहे. इकडं हॉटेल त्रिलोक. हा, हॉटेल त्रिलोक यांचं बी चाललंय आता लावायचं. लोकांची लगबग चाललेली आहे. आपण त्यांना जास्त बोलायचं म्हणजे अवघड विषय. प्रत्येक हॉटेल व्यावसायिकांचा आपण थोडं थोडं दाखवूया. तुमचं काय नाव आहे हॉटेलचं? हॉटेलचं नाव कार्तिक वडापाव सेंटर. इकडं श्री स्वामी समर्थ. गरम चहा झालाय वाटतं. बघा, सकाळी सकाळी आल्यानंतर ना चहा प्या आता सर्वांनी इथं. इकडं ऊसाचा ताजा रस आहे. इथं काय आहे तुमचं? वडापाव सेंटर, वडापाव. हा, इकडं बघा.
नमस्कार. आमच्या बंधुराजला म्हणतोय.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते
महाराष्ट्रातील बघा सगळ्यात हेल्दी कार्यक्रम असतो या ठिकाणी. एक आपण पाठीमागे थोडीशी बाईट घेतली होती. एकत्र कुटुंब आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
गाव कुठलं?
कराड.
किती दिवसापासून आता तुमची बैल सुद्धा पळत होती आणि आज हा व्यवसाय सगळी बंधू मिळून करताय, प्रत्येक मैदानात असताय.
पळते करते. प्रत्येक मैदानात असतो, जास्त करून ओपन मध्ये.
हा.
आजच बैलाला पण जातो, पण कमी.
आज किती वाजता निघाला होता घरी?
सकाळी 5ला.
5ला निघाला होता. आणि आज आता ही बैल मोठी येणार म्हटल्यानंतर धंद्यावर काय परिणाम?
होणार की जरा परिणाम.
धंदा होतो चांगला.
चांगला होणार धंदा.
मित्रांनो,
माणूस हौशी कौशी बघा येणार.
दाल खिचडी आणि हे कसं आता इतर बी व्यवसाय, पण हा हे तुम्ही डोक्यात का आलं की बाबा हे दाल खिचडी?
दालचा पुलाव. हे आम्ही वडापावचं लावायचं म्हणून ठरवलं.
हा.
आमच्या बारक्या बंधुराजनं म्हणलं वडापाव नाही लावायचा, आपण दालचा पुलाव बनवूया.
हा.
म्हणून पहिलं पडळकरवाडी आहे का नाही, ते गोपीचंद पडळकरांच्या गावचं पहिलं मैदान केलं आम्ही.
हा. हा. हा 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 बरोबर बरोबर.
बुलेटचं होतं तिथं.
हा, बुलेट चौक मायब्या भारत पळला होता.
तिथनं आम्हाला रिस्पॉन्स हा तिथनं रिस्पॉन्स चांगला भेटल्यामुळं तसेच गाडीवाली पण ओळखीची आहे ती बैलवाडी.
हा.
आमचं व्यापार म्हणजे बैल बाजारात व्यवसाय अंड्यावाड्या पावत असल्यामुळे कसं आहे, ओळख जादा, बंधुराजची पण ओळख भरपूर आहे.
हा. हम्म.
त्यामुळे आम्हाला धंदा सेटिंग करायला काही लई वेळ लागला नाही, सेट झालो.
हम्म.
आवर्जून माणसं ओरडतात आम्ही जर मैदानात नाही गेलो.
नसलं तर बरोबर की.
आम्हाला जेवण भेटत नाही, पोट भरत नाही.
नक्कीच धन्यवाद तुमचं, लोकांना सुखवण्याचं काम करताय माईक.
धन्यवाद.
हा. त्याचबरोबर अजून या ठिकाणी भेळ.
आपलं कुठलं आहे हॉटेल? हॉटेल शिवकृपा. इकडे बी बेळ, वडापाव आणि कोल्ड ड्रिंक पण आहे. मैदानाच्या बरोबर उजव्या बाजूला लागलेलं आहे. आणि मैदानात अजून बैल कुठले आलेले नाहीत. आल्यानंतर ना आपण 100% दाखवण्याचा प्रयत्न करूया. बघा, लाईव्ह साठी स्टेज इथं घातलेलं आहे. त्याचबरोबर खाली पण एक आहे आणि बॅरिगेशन सुद्धा केलेलं आहे. 800 फुटाचा पल्ला आहे. ओपनचं मैदान. तसा एक बैल आलाय बघा फाटी दाखवायला. आता कुठला आलाय तो पण घेऊया. एकच मिनिट, एवढा बैल घेऊ दे आता. बैलाशिवाय आपल्या व्हिडिओला शोभा नसते. एक बैल आला आहे फाटी दाखवायला. ए मित्रा, येऊ दे. शेवटी काय आहे, बैलाशिवाय फाटी दाखवायला शोभा नाही. पहिला बैल गाडीतनं उतरावा आलेला आहे नाशिक रिंगी. बैलगाडी क्षेत्राला वेड लावणार नाशिक रिंगी. नाशिक रिंगी आता टॉप मध्ये प्रत्येक जाईल त्या मैदानात नाशिक रिंगीचाच एक नंबर आहे. आज सुद्धा नाशिक टांग्याची गाडी आलेली. गाड्या टांगा उतरवायचं काम चाललंय. नाशिक रिंगी आता सगळीकडे धुमाकूळ घालते. कुठला बैल आलेला आहे आपण बघूया.
सोमनाथ पहिलवान आहे.
सॉरी, कुठला आहे बैल?
जालन्यात नाही ती मुलाखत घ्या.
बैल कुठला आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो.
बैलाचं नाव? लक्ष.
मला घ्या की.
जरा जरा बोला, कुठून आलेत काय?
हे संभाजीनगर वरून आले ती बैल.
हा, लक्ष आहे.
बैलाचं नाव लक्ष आहे.
आणि अजून दुसरा दुसरा तो त्यांचाच आहे का?
हो, त्यांचाच आहे.
तीच गाडी पळणार आहे.
हो.
बघा, पहिल्यांदा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आज 400 300 400 किलोमीटर वरनं बैल आलेली आहे ती. आणि पहिली गाडी मैदानात आलेली. एवढ्या लांबूनची येते ती आणि आपल्या जवळची बैल मैदानाला लेट करते, त्यामुळे ऊन होतंय.
कोण?
फाटी दाखवायला आलेले.
ए, तिकडे तिकडे बघा जागा एखादी. फाटी बिटी राहू दाखवता तुम्ही.
मस्त, आज मैदान आहे तुमच्या गावचं. आज काय तुम्हाला आनंद आहे किंवा काय उत्सुकता आहे?
असा आनंद वाटतो की एवढ्या लांबून माणसं आमच्यासाठी इथपर्यंत पोहोचल्यात.
आता ही संभाजीनगरची, छत्रपती संभाजीनगरची
आणि यात्रेत हा एवढ्या लांबून माणसं आली की आम्ही आमच्या गावची परंपरा आहे शिरंबे गावची की तो 100 वर्षाचा हे बैलगाडी क्षेत्रात आमचा खेळ आहे. आणि या खेळामध्ये आम्ही या अड्डाही आम्ही रिसलच करणार. कुठलीही गावची गाडी, कुठलीही आमची जर स्वतःची, जर माझी स्वतःची जर असली तर मी कडे पळणार.
बकासुर मथुर किती वाजेपर्यंत येणार?
येतील 9, 9:30 पर्यंत बैल येतील.
त्यांना स्टेज कुठं घातलेलं आहे?
बैल घातले, इकडे घातले बैल त्यांना.
म्हणजे उजव्या साईडला हे मैदानाच्या स्टेज घातले आणि तिकडे एक घातलेला आहे मंडप तो काय?
हा, मैदानात तेज घातले त्यांना. ही मंडप ही पाहिलं दुसऱ्या बैलात हे गावातल्या माणसाने घातले आपल्या बैलात.
ती बैल आहे. ते गावकऱ्यांनी.
बर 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 बर. हा हा,
एक परंपरा आमच्या गावामध्ये लई मोठी आहे की बैलगाड्या हे छंद आमच्या गावाला पहिल्यापासून आहे आणि पारंपरिकपणे आम्ही हे मैदान भरवणार.
नक्कीच नक्कीच,
आणि तुम्ही आमच्यासाठी आला एवढ्या लांबून तरी तुमचंही आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं, कमिटीच्या वतीनं तुमचंही हार्दिक स्वागत केले जाईल.
आपलं कामच आहे. धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, मैदानात एक सुद्धा बैल नाही, परंतु आज बघा बैलांवरती प्रेम आहे. दादा कुठून आलाय किंवा काय?
आम्ही महाड रायगडवरून आलोय.
हा, आज एवढ्या लांब तुम्ही शर्यत बघायसाठी का आलाय?
हा, बकासूरला खास बघायसाठी आम्ही आले, बकासूर आणि मथुरसाठी.
हा, ती गाडी पळणार आहे म्हणून तुम्ही आज मैदानात आलाय महाडवरून.
हा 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 महाडवरून आलो.
बघा मित्रांनो, हा
रायगड.
महाड रायगड वरून एवढ्या लांबून आलेले आहेत आज फक्त बकासूर आणि मथुरची शर्यत बघण्यासाठी. धन्यवाद. मित्रांनो, नाशिक रिंगी,
युट्यूबला काय ना, युट्यूब आहे ना?
nisargachi nal, nisargachi nal, nisargachi nal.
सर्च करून देतो.
नाशिक टांगा कसा असतोय बघा, उभं करण्याची पद्धत बघा कशी उलटा.